वेंगुर्ल्याजवळील सड्यावरून कच्च्या सडकेने मी गाडी हाकत होतो वेंगुर्ला लाईट हाऊसच्या दिशेने. लाईट हाऊसकडे पोहोचण्यासाठी दोन वाटा आहेत. एक वेंगुर्ला बंदरापासून जवळपास पावणे दोनशे पायऱ्या चढून, नाहीतर मग अशा रस्त्याने थेट लाईट हाऊसपर्यंत. लाईट हाऊससाठी वीस रुपये प्रवेश शुल्क आकारला जातो. आजच्या घडीला हा लाईट हाऊस फक्त पर्यटकांना पाहण्यासाठीच उभा आहे. तो कार्यरत नाही. जो कार्यरत आहे तो समुद्राच्या मध्ये एका बेटावर आहे. तिथे पोहोचण्यासाठी मालवण किंवा निवतीवरून बोट मिळते, पण त्या बेटाला फक्त वळसा घालून परतावे लागते.
काही लाईट हाऊस हे फार उंच असतात. हा लाईट हाऊस तसा काही फार उंच नाही आहे, पण फार उंचीवर बनवला गेला आहे. फार काही पायऱ्या इथे चढावे नाही लागत. आणि हे आपण पोचलो लाईट हाऊसच्या सर्वात वरच्या मजल्यावर आपण पोचलोत. आणि जिथे लाईट जो लाईट आहे, जो लाईट फोकस होतो तो हा आहे असा. आतल्या बाजूला आपण पाहू शकतो की बल्ब दिसते, छोटे बल्ब दिसते, पण ही जी ग्लास आहे आणि अशी चार बाजूनी आहे, स्पेशल असेल काहीतरी. आणि ही फिरतेही, याला गिअर आहेत. हे आता मी सध्या तरी असे हाताने फिरवतोय दाखवण्यासाठी. आणि त्याचं कदाचित मोटर इथे असेल, इथे हे असं फिरत असावं. आणि इथून आपण असं आता बाहेर जाऊ शकतो. हा असा सुंदर परिसर दिसतो इथून फार. आपण वांगणी बीचवरून आलो होतो. वांगणी बीच तिथे लांब जो दिसतोय तो वांगणी बीच आहे. हा वेंगुर्ल्याचा बीच आहे. पुढे मग तसा मग पुढे जाऊ तर मग तो शिरोडा बीच वगैरे तिथे लागतात. तर असा एकदम उंचीवर डोंगरावर हे लाईट हाऊस आहे. आणि आपण ॲक्च्युली जे रेग्युलर वाट आहे इथे येण्याची ती तशी वेंगुर्ला बीचवरून वेंगुर्ला बंदरापासून अशी वरती यायची. आपण वरती एक कच्ची सडक घेतली होती, फारच कच्ची सडक होती ती, पण ती डायरेक्ट गाडीने आपल्याला इथपर्यंत घेऊन येते. पण येताना दुसऱ्या वाटेने आलो होतो, जाणार पण त्याच वाटेने, पण खालून जी रेग्युलर जी वाट आहे इथे यायची ती वाट पाहण्यासाठी मी या वाटेवर आलोत. पाहता येईल आपल्याला की इथे पायऱ्या आहेत इथपर्यंत यायला, आणि सुंदर असे दिवे पण लागलेले आहेत. म्हणजे संध्याकाळच्या वेळी एक वेगळाच फील येत असेल इथे येताना.
मोस्टली जी लोक येतात ती याच मार्गाने येतात. मागे एक कपल बसलं होतं, तर त्यांना सहज विचारलं मी, त्याआधीच मी कॅमेरा ऑफ केला होता. विचारलं की या पायऱ्या कुठपर्यंत आहेत आणि किती किती पायऱ्या आहेत. <laughs> तर सांगितलं त्याने शंभर दीडशे पायऱ्या आहेत. तर मी खाली उतरतोय, त्याच्यानंतर परत त्याचा आवाज आला की दादा आम्हाला कॅमेऱ्यामध्ये नाही घेतलं ना. म्हटलं नाही रे बाबा, जसं आम्हाला मला कळालं की कपल बसलेलं आहे त्याआधीच मी मोबाईल कॅमेरा ऑफ केला. त्या डोंगरावर हा लाईट हाऊस बनलेला आहे. आता त्या पायऱ्या उतरून मी खाली आलो. खाली तिथे रोड आहे, म्हणजे तिथपर्यंत आपण गाडी आणू शकतो. इथून मग काय ते शंभर दीडशे पायऱ्या आहेत, ते चढाव्या लागतात. आणि हा पूर्ण तो वेंगुर्ल्याचा बीच, ते काहीतरी हॉटेलसारखं आहे, माहिती नाही मला काय आहे नेमकं आहे. इथे पण हा असा समुद्र किनारा पाहता येतो आपल्याला. पूर्ण सगळ्या या पायऱ्या उतरून आपण खाली पोचलो. आणि हे जे आहे ते आता वेंगुर्ला बंदर. आपण इथे खाली उतरून वेंगुर्ला बंदराजवळ पोचलोय.
कधीकाळी या ऐतिहासिक वेंगुर्ला बंदरामुळे वेंगुर्ला शहराला पूर्ण कोकणात विशेष स्थान होते. असे सांगण्यास वावगे ठरणार नाही की वेंगुर्ला हे तेव्हाच्या मुख्य नगरांपैकी एक होते.
आज दुपारच्या वेळी थोडा वेळ घालवावा म्हणून मी वेंगुर्ला जवळ असलेल्या सागरेश्वर बीचवर आलेलो आहे आणि तिथे हे मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. सागरेश्वराचं हे मंदिर आहे.
कोकणातल्या जुन्या मंदिरांपैकी हे एक टुमदार सुंदर मंदिर. समुद्रकिनाऱ्यावर स्थापन या मंदिराला जागृत मंदिर मानले जाते. आस्तिक तर इथे नतमस्तक होतातच, पण नास्तिक या सुंदर मंदिराच्या प्रेमात पडेल एवढे हे छान आहे.
मंदिराच्या मागेच बीच आहे आणि सभोवतालचा जो मंदिराचा सभोवतालचा परिसर आहे ना, पूर्ण अशी सुरूच्या झाडाचं झाडांचं अख्खं जंगल आहे असं म्हणू शकतो. बघ किती झाडं आहेत ही.
सुरीच्या बनातून निघत या सुंदर किनाऱ्यावर पोहोचतो. वेंगुर्ल्याजवळ असल्याने या ठिकाणी सहज पोहोचता येते. वेंगुर्ला तालुक्यात एकापेक्षा एक सुंदर समुद्रकिनारे आहेत, त्यापैकी हाही एक. मी सूर्य डोक्यावर असताना इथे पोहोचलो होतो, त्यामुळे तिथे असलेल्या या लाकडी छताखाली मस्तपैकी विसावतो. लवकर भेटू अजून एका सुंदर ठिकाणावरून. तोपर्यंत गुड बाय.